डोंबिवली आरएसएस च्या शाखेवर दगडफेक प्रकरणी रिजवान सय्यदला 2 दिवसांची पोलीस कोठडी. डोंबिवली आरएसएसच्या शाखेवर दगडफेक प्रकरणी मोठी बातमी. दगडफेक करणाऱ्या 24 वर्षीय रिजवान सय्यदला कल्याण न्यायालयाने सुनावली 2 दिवसांची पोलीस कोठडी. नेमकं काय कारण आहे? संघटनेवर लहान मुलांवरती हा हल्ला का गेला आणि याच्यापाठी अजून कोणी आहे का? या सर्व चौकशीसाठी कल्याण न्यायालयाने सुनावली 2 दिवसांची पोलीस कोठडी. तर या प्रकरणी टिळकनगर पोलिसांनी एकूण 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं असून 4 आरोपी अल्पवयीन असल्याने त्यांना बालसुधारगृहात पाठवण्यात आल्याची माहिती मिळते आहे.
टिळकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे ना, RSSच्या बाल शाखेवर दगडफेकसारखं गंभीर घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आज आरोपी रिजवानला कोर्टात हजर केले असता मोठ्या संख्येने कल्याण न्यायालयातील हिंदुत्ववादी विचारातले वकील हजर राहिले आणि फिर्यादीला जास्तीत जास्त PC मिळावा याच्यासाठी प्रयत्न केला. माननीय न्यायालयाने 2 दिवसाच्या त्याला सखोल तपासासाठी PC दिलेला आहे. याच्या मागे कोणाचा हात आहे का आणि ह्या घटनेच्या मागे आणखीन कोणी माणसं आहे का या तपास करण्यासाठी त्याला जास्तीत जास्त PC देण्यात आलेला आहे.
हा जो
आणि
Bureau report, SBN Marathi, Dombivli.